कुरवपूर हे स्थान कित्येक वर्ष अज्ञातातच होते, पण श्री गुरूंच्या शोधात आलेल्या श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांनी या स्थानाचा शोध लावला. कुरवपूर हे आंध्र आणि कर्नाटक यांच्या सीमेवरील रायचूर जिल्ह्यातील एक खेडे आहे. चारी बाजूंनी कृष्णामाईंच्या प्रवाहाने वेढलेले हे बेट आहे. या क्षेत्री श्रीपाद श्री वल्लभांनी 14 वर्षे वास्तव्य केले. हे त्यांचे अक्षय निवासस्थान होय. या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभांनी तपश्चर्या केली आहे. श्रींचे मंदिर ऐसपैस आहे. महाद्वारावर कमान आहे. तिथे भव्य अश्वत्थ आणि कडुनिंब वृक्ष असून त्यांना दगडी पार बांधला आहे. या पारासमोरच मुख्य पूजास्थान असून तेथेच श्रीपाद श्रीवल्लभ जप, तप, अनुष्ठान आदी कर्मे करत असत. हे स्थान अतिशय प्राचीन आहे.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
याच ठिकाणी पुढे वासुदेवानंद सरस्वती यांच्या वास्तव्याने पावन झालेली गुहा आहे. ही गुहा निसर्गनिर्मित असून प्राचीन आहे. या ठिकाणी श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांनी 1910 मध्ये चातुर्थाश्रमीय चातुर्मास संपन्न केला. या ठिकाणी टेंबेस्वामी महाराजांनी प्रत्येक संकटावर रामबाण उपाय असलेल्या घोर कष्टोद्धरण स्तोत्राची रचना केली. महाराज तिथे तपश्चर्येला बसत. रांगत रांगत आत जाता येईल एवढी चिंचोळी वाट आहे. याच ठिकाणी वासुदेवानंद सरस्वती यांना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या 18 अक्षरी मंत्राचा साक्षात्कार झाला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.